म्हटलं आहे. राज्यात बहुतांश भागात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. विशेषतः मराठवाडा, जालना, नांदेड आणि वाशीम या जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. जालना जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कुंडलिका नदीला पूर आला आहे. पुराचं पाणी गावांमध्ये शिरलं असून नागरिकांची तारांबळ उडाली आहे. बदनापूर तालुक्यातील सोमठाणा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. अतिवृष्टीमुळे वाशीम जिल्ह्यातील रिठद नदीला पूर आल्याने रिठद गावांचा संपर्क तुटला आहे. पुराचं पाणी रस्त्यावर आल्याने इथली वाहतूकही ठप्प आहे. बीड जिल्ह्यात पाच तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. माजलगाव तालुक्यात जोरदार पाऊस पडत असून सरस्वती नदीला पूर आला आहे. जोरदार पावसामुळे शेताला तलावाचं स्वरूप आलं असून यामध्ये कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. परभणी जिल्ह्यात पाऊस सुरूच असून श्री क्षेत्र त्रिधारा इथला पर्यायी पूल वाहून गेल्याने त्रिधारावाडी, बाभळी, उखळद गावांचा संपर्क तुटला आहे. येलदरी, सिद्धेश्वर आणि निम्न दुधना प्रकल्पातून विसर्ग सुरू असल्याने पूर्णा नदीला पूर आला आहे. गोदावरी नदीला दुथडी भरून वाहत आहे. जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वाढ झाली आहे. धरणाचे चार दरवाजे पूर्णपणे तर सोळा दरवाजे प्रत्येकी एक मीटरने उघडण्यात आले असून छप्पन्न हजार चारशे तेहतीस क्युसेकने पाणी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. तापी आणि पूर्णा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील आठशे गावं बाधित झाली आहेत. सांगली जिल्ह्यात दमदार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदी पात्रात पाणी वाढलं आहे. कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या दोन दिवसांपासून धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस सुरू झाल्याने पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे आज पहाटे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. पंचगंगा नदीचं पाणी पुन्हा पात्राबाहेर आलं आहे. वारणा आणि कुंभी धरणातही पाणी भरत असल्याने विसर्गाची शक्यता असून नदीकाठच्या लोकांना दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलं आहे. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावर वाहतूक बंद झाली आहे. आंबा घाटातील वाहतूकही ठप्प झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वर्धा नदीला पूर आला आहे. महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवरचा पोडसा पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरची वाहतूक बंद आहे. बल्लारपूर शहराजवळच्या वर्धा नदीवरील पुलावर पुलावर पुराचं पाणी आलं आहे. त्यामुळे चंद्रपूर हैदराबाद मार्ग बंद झाला आहे.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर इथल्या मन नदीचे नऊ दरवाजे उघडल्यामुळे बाळापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात एकवीस ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलं आहे. मच्छीमारांनाही समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गेल्या दोन दिवसात राज्यात विविध घटनांमध्ये सात जणांचा मृत्यू झाला आहे. नांदेड.